नमस्कार मित्रांनो, आज आपण उद्या म्हणजे सोमवारसाठी शुक्रवारी nifty आणखी बँक निफ्टीने काय मुवमेंट दिली हे एकदा पाहणार आहोत. तसेच आपण सोमवारसाठी विशेषतः इंट्राडे option buying ट्रेडिंगसाठी कोणत्या रेंज महत्त्वाच्या आहेत ते बघून घेऊयात. मित्रांनो, bank nifty one day time फ्रेमवरती आपण बघितला असता असं निदर्शनास येते की बँक निफ्टीला एक खालून एक बाईंग येत आहे, त्यामुळे बाईंगच्या कॅन्डल bank nifty बनवत आहे. आपण जर पाच मिनिटाच्या कॅन्डलचा ॲनालिसिस केलं तर शुक्रवारी आपण बघू शकतो बँक निफ्टीने एक डबल टॉप पॅटर्न बनवलेला होता व तो ब्रेकआउट देण्याची शक्यता मी आपल्या ग्रुपवरती सांगितली होती. इथून बँक निफ्टीने एक जर ब्रेकआउट जर दिला असता तर इथंपर्यंत म्हणजे पन्नास हजार सहाशे पर्यंत एक करेक्शनची अपेक्षा होती, परंतु बायर्स खूप स्ट्रॉंग असल्यामुळे bank nifty इथून परत रिव्हर्सल झालेला दिसून येतो व एक चांगली स्ट्रॉंग मुवमेंट दिलेली आहे. इथे पुन्हा बँक निफ्टीमध्ये वोलॅटिलिटी तयार झालेली आहे. अशा वेळेला आपणास सोमवारसाठी बँक निफ्टीच्या ज्या रेंज महत्त्वाच्या ठरणार आहेत, जो शुक्रवारचा हाय आहे एकावन्न हजार नऊशे अडतीस म्हणजे सर्वसाधारण बावन्न हजार हा जो हाय आहे तो महत्वाची रेजिस्टन्सची भूमिका पार पाडू शकतो. शुक्रवारचा जो लो आहे तो लो म्हणजे एकावन्न हजार दोनशे नव्वद म्हणजे एकावन्न हजार तीनशे हा लो आहे, हा सोमवारसाठी सपोर्टची महत्वाची भूमिका बजावू शकतो. बावन्न हजार आणि एकावन्न हजार तीनशे या रेंजमध्ये जर मार्केट bank nifty ओपन झालं तर नक्कीच हे दोन रेंज आहेत ह्या महत्वाच्या असणार आहेत. तसेच एकावन्न हजार पाचशे सत्तावन्न म्हणजे शुक्रवारचा जो क्लोज आहे तो आपणाला महत्वाचा ठरणार आहे. डाऊन साईडचा विचार केल्यास केल्यास पन्नास हजार सातशेची रेंज, तर अपसाईडचा विचार केल्यास पाचशे हा सायकोलॉजिकल रेजिस्टन्स महत्वाचा आहे. एकूणच आपणाला सोमवारसाठी बावन्न हजार पाचशे, बावन्न हजार, एकावन्न हजार पाचशे, एकावन्न हजार तीनशे, एकावन्न हजार आणि एकावन्न हजार सातशे ह्या रेंज आहेत त्या महत्वाच्या सपोर्ट रेजिस्टन्सचं काम करताना दिसून येतील. डेली टाइम फ्रेमवरती निफ्टीचा विचार केल्यास डेली टाइम फ्रेमवरती निफ्टीचा विचार केल्यास nifty एक इनगल्फिंग टाईप कॅन्डलस्टिक बनवताना दिसून येत आहे.
nifty चा अजून डिरेक्शन फिक्स झालेलं नाही. nifty दररोज गॅप अप ओपनिंग होते, परंतु क्लोजिंगला मात्र खाली येते, त्यामुळे रेड कॅन्डल किंवा बेरिश कॅन्डल बनवताना दिसून येत आहे. अशा वेळेला आपण ट्रेडिंग करताना सावधपणे कमी क्वांटिटीवरती ट्रेड घेणं अपेक्षित आहे. आपण पाच मिनिटाची टाइम फ्रेम बघूया. शुक्रवारी पाच मिनिटाची टाइम फ्रेमला nifty ने कशा प्रकारे मुवमेंट दिली होती. शुक्रवारी सुद्धा nifty ने एक हाय बनवून पुन्हा रिजेक्शन घेऊन खाली आलेला आहे. अशा वेळेला शुक्रवारचा जो हाय आणखी लो आहे हा आपणासाठी महत्त्वाचा सपोर्ट रेजिस्टन्स किंवा एक महत्त्वाच्या रेंज म्हणून सोमवारी आपणाला ट्रेडिंग करताना ठरू शकतात. तेवीस तेवीस हजार पाचशेला nifty क्लोज झालेली दिसून येते. अशा वेळेला आपणास तेवीस हजार पाचशे ही खूप महत्त्वाची रेंज म्हणून आपण पाहू शकतो. तेवीस हजार सहाशे चोपन्न जो ऑल टाइम हाय आहे ती एक महत्त्वाची रेंज उद्यासाठी म्हणजे सोमवारसाठी ठरू शकते. आपण पंधरा मिनिटाची कॅन्डलस्टिक पाहिल्यास आपल्याला असं निदर्शनास येतं की nifty एक ट्रेंड लाईन सपोर्ट करत जात होती व शुक्रवारी ती ट्रेंड लाईन ब्रेक करण्याचा इथं प्रयत्न केला, परंतु परत मार्केट रिव्हर्सल आलेला आहे. इथं ट्रेंड लाईन ही ब्रेक करण्याचा प्रयत्न केला, परंतु परत मार्केट रिव्हर्सल असा आलेला आहे आणखी वरून परत खाली येत आहे. हा जर ट्रेड ॲक्टिव्हेट झाला तर मार्केट खालीपर्यंत म्हणजे सुमारे तेवीस हजार दोनशे च्या रेंजपर्यंत ते तेवीस हजार एकशे सत्तरच्या रेंजपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. एक ट्रेंड लाईनचा ट्रेड जर आपण ॲक्टिव्हेट झाला तर मार्केट तेवीस हजार एकशे पंच्याहत्तर पर्यंत खाली येऊ शकतं, म्हणजे अजून सुमारे तीनशे ते साडेतीनशे पॉईंटचं करेक्शन nifty देऊ शकते असा एक अंदाज आहे. आपण फक्त ट्रेडिंग करताना जो क्लिअर डिरेक्शन समजत नाहीये तोपर्यंत कमी क्वांटिटीवरती ट्रेड करणं अपेक्षित आहे. nifty ने पंधरा मिनिटाची कॅन्डलचं ब्रेक करून जर एक नीट करेक्शन दिलं, आपण इथं बघू शकतो पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती nifty ने एक स्ट्रॉंग ट्रेंड लाईन ब्रेकआउट दिलेला आहे. अशा वेळेला हा जर ट्रेड ॲक्टिव्हेट झाला तर nifty तेवी तेवीस हजार एकशे सत्तर ते तेवीस हजार दोनशेच्या रेंजपर्यंत खाली येऊ शकते, म्हणजे अजून तीनशे पॉईंटचं करेक्शन मार्केटमध्ये येऊ शकतं. अर्थात ऑप्शन बायर अर्थात बायर्स कशा पद्धतीने ट्रेड करतात यानुसार हा ट्रेडविषयी आपण एक अंदाज बांधू शकतो. मार्केट इथपर्यंत खालीपर्यंत येण्याची शक्यता आहे. होल्ड करत असाल तर कमी क्वांटिटीवरती पोझिशन होल्ड करा, जेणेकरून जर करेक्शन मिळालं तर आपले स्टॉप लॉस कमी हिट होतील.